मागच्या दीड वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्राचं जालन्याकडे कायम लक्ष राहिलं. मनोज जरांगे पाटील यांनी जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू केलं होतं. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसला. विशेष म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांना जालना मतदारसंघात पराभव स्वीकारावा लागला. आता पक्षाने दानवे यांच्याकडे प्रचार समन्वय समितीची जबाबदारी दिली आहे. त्यामुळे आता दानवे यांच्यावर जालन्यासह महाराष्ट्राची देखील जबाबदारी असेल. दुसरीकडे महाविकास आघाडीतील महत्त्वाचे नेते राजेश टोपे यांचा हा गृह जिल्हा आहे. त्यांच्यासाठी सुद्धा ही अस्तित्वाची लढाई आहे. त्यामुळे जालन्यात सद्यस्थिती काय आहे, हवा कोणाची आहे याचा घेतलेला हा आढावा. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून कसरत पाहायला मिळते. मागच्या 5 वर्षात राज्यातलं राजकारण पूर्णपणे बदललंय. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन प्रमुख पक्षांमध्ये फूट पडली. त्यामुळे दोन आणखी नवीन पक्षांची राज्याच्या राजकारणात भर पडली. त्याचा परिणाम जालन्याच्या राजकारणावरही पाहायला मिळतोय. जालना जिल्ह्यात 5 विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये बदनापूर, भोकरदन आणि परतूर या 3 मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार आहेत. तर जालना मतदारसंघात काँग्रेसचा आणि घनसावंगीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे. महाविकास आघाडीत काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष या 3 प्रमुख पक्षांमध्ये जागा वाटपावरून ताण निर्माण झाला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून बदनापूर, भोकरदन, परतूर आणि घनसावंगी या जागांची मागणी होतीये. दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून जालना, बदनापूर आणि घनसावंगी या जागांवर दावा केला जातोय. तर काँग्रेसने जालना, परतूर आणि भोकरदन या जागा स्वतःसाठी मागितल्या आहेत. त्यामुळे या 3 पक्षांमधील अंतर्गत संघर्ष मोठा मुद्दा ठरण्याची शक्यता आहे. महायुतीमध्येही वेगळी परिस्थिती नाहीये. शिवसेना शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या घटक पक्षांमध्ये देखील जागा वाटपावरून वाद निर्माण झाला आहे. भाजपने बदनापूर, भोकरदन, परतूर, जालना आणि घनसावंगी या 5 मतदारसंघात तयारी चालू केली आहे. तर शिवसेना शिंदे गटाने जालना, घनसावंगी आणि बदनापूरसाठी दावा केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानेही जालना आणि घनसावंगी मतदारसंघांवर दावा करीत तयारी चालू केली आहे. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील हे निवडणुकीच्या काळात एक महत्त्वाचा घटक बनलेत. ते निवडणुकीत कोणती भूमिका घेणार हे सर्वच पक्षांसाठी महत्त्वाचं ठरेल. जरांगे यांच्या राजकीय भूमिकेवर जालना जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघावर परिणाम होण्याची शक्यता आहे. जरांगे भाजपच्या विरोधात उमेदवार उभे करतील का किंवा ते स्वतःच निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का यावर सर्वांचं लक्ष लागलंय. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांमध्ये अंतर्गत कलहामुळे बंडाळी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जागा वाटपाच्या तिढ्यामुळे स्थानिक नेते आपल्या शक्तिप्रदर्शनात उतरलेत, ज्याचा प्रभाव उमेदवारी जाहीर होण्यावर होऊ शकतो. जालना जिल्ह्यातील विधानसभा निवडणूक अत्यंत तणावपूर्ण आणि महत्त्वपूर्ण ठरणार आहे. प्रत्येक पक्ष आपापली ताकद सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय. मात्र महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये अंतर्गत तणाव असतानाच मनोज जरांगे यांचा प्रभाव निवडणुकीच्या निकालावर कसा पडतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
महाविकास आघाडीमध्ये जालना विधानसभेतून काँग्रेसकडून आमदार कैलास गोरंट्याल, भोकरदनमधून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, परतूरमधून माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया, कल्याण बोराडे, अविनाश चव्हाण यांनी तयारी चालू केली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून जालना विधानसभेतून जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, बदनापूरमधून माजी आमदार संतोष सांबरे, परतूरमधून ए. जे. बोराडे तयारी करतायत. तर घनसावंगी विधानसभेचे गत निवडणुकीचे उबाठा शिवसेनेचे उमेदवार हिकमत उढाणही तयारी करतायत. मात्र या ठिकाणी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजेश टोपे, भोकरदनमधून माजी आमदार चंद्रकांत दानवे, जाफराबादच्या नगराध्यक्षा सुरेखा लहाने. महायुतीमध्ये भाजपकडून भोकरदनमधून आमदार संतोष दानवे, बदनापूरमधून आमदार नारायण कुचे, परतूरमधून आमदार बबनराव लोणीकर, घनसावंगीमधून सतीश घाडगे यांनी तयारी चालू केली. याशिवाय जालना विधानसभेसाठी भाजपचे पदाधिकारी आग्रही आहेत. तर मुख्यमंत्र्यांच्या शिवसेनेकडून जालना विधानसभेतून माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर, घनसावंगीमधून पंडित भुतेकर, परतूरमधून मोहन अगरवाल यांनी तयारी चालू केली आहे. तर अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून जालना विधानसभेसाठी माजी आमदार अरविंद चव्हाण, घनसावंगीमधून रवींद्र तौर यांनीही तयारी चालू केली आहे. शिवाय माजी विभागीय आयुक्त मधुकर आर्दड यांनी शिवसेनेत प्रवेश केला नाही, मात्र तयारी चालू केली आहे. त्यामुळे महायुतीमध्ये जागा वाटपावरून तिढा निर्माण होणार आहे.